तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर बघा आता खूप दिवस जे आहे तर ती सुट्टी होती, तर त्यामुळे आम्ही गेलो होतो माझ्या माहेरी. तर तिकडून आल्यानंतर इथे बघा झाडांची जी अवस्था आहे तर ती खूप खराब झालेली आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाही, कारण तेव्हा खूप ऊन होतं. तर त्यामुळे झाडं जे आहेत तर ती सगळी सुकलेली बऱ्यापैकी. तर जी बाहेर होती बाल्कनीत तर ती मी गॅलरीत काढून ठेवली होती, कारण ती खराब होऊ नयेत आणि बाहेर ऊन पण येत होतं बऱ्यापैकी गॅलरीमध्ये. तर त्यामुळे ते अशा पद्धतीने एका साईडला लावून ठेवलेली की खूप अशी खराब होऊ नये यासाठी. तर आले नाही कुठं तर खूप जी धूळ वगैरे आहे तर ती बाल्कनीत आलेली, कारण बाल्कनी जी आहे तर ती बऱ्यापैकी सगळी ओपन आहे आणि घराशेजारीचा असा रस्ता वगैरे आहे, तर त्यामुळे एवढी सगळी जी घाण आहे तर ती होत असते. तर आल्यानंतर पहिल्यांदा जे आहे तर ते क्लिनिंग करायला सुरुवात केली होती, कारण घर जे आहे तर ते टोटली आठ ते दहा दिवस पूर्ण बंद होतं. तर त्यामुळे इथे तुम्ही घराची जी अवस्था आहे तर ती बघू शकता. बऱ्यापैकी फरशी पुसायला सुरुवात केलेली आणि घर वगैरे जरी झाडून घेतलं होतं तरी माऊ जी आहे तर ती बऱ्यापैकी कचरा करतेच आणि सारखी फिरते, तर त्यामुळे ही फरशी जी आहे तर ती तुम्हाला आता अशी दिसतीये. तर पटकन क्लिनिंग करून घेतली आणि त्यानंतर मी करणार होते स्वयंपाक, जे की आपण कुठूनही आलो तरी जे लेडीजचं काम आहे किंवा बायकांचं तर ते करावंच लागतं असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर आल्यानंतर एवढं सगळं काम बघितलं तर खूप स्ट्रेस लेवल जो आहे तो तो वाढतो. तर माझंसुद्धा तसंच काहीसं झालं होतं. तर मी काय केलं, आल्या आल्या पहिल्यांदा बाल्कनी जी आहे तर ती पहिल्यांदा पाणी वगैरे टाकून जे आहे तर ती तशीच ठेवली होती, कारण आमच्या इथे जे आहे तर ते खूप सारे पारवे वगैरे बाल्कनीत येतात, तर त्यामुळे खूप सारी घाण केलेली. तर आता सगळं क्लिनिंग वगैरे झालं होतं आणि इथे तुम्ही ओव्हन बघू शकता, माऊने जे आहे तर ते सगळे पिठाचे हात मगाशी त्या ओव्हनला लावलेले आहेत. तर मी काय करायला गेले तर तिलासुद्धा माझ्यासोबत तीच कामं करायची असतात आणि पसारा तर खूप सारा घालून ठेवते. तर तुमच्यासुद्धा घरात अशीच लहान मुलं करतात का किंवा पसारा होतो का, तर ते कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर इथे बघा कणिक जी आहे तर ती बऱ्यापैकी मी आता भिजवून ठेवत होते, कारण आपली बाल्कनी जी आहे तर ती बऱ्यापैकी अजून क्लीन करायची पेंडिंग होती किंवा घासायची. तर त्यासाठी अगोदर जे घर आहे तर ते आतमधून सगळं पुसून किंवा झाडून वगैरे सगळं झालं होतं. तर त्यानंतर मी इथे घेतली होतं आता कणिक मळायला, की जेणेकरून त्याला भिजायला जो आहे तर तो बराचसा वेळ भेटतो आणि बाकीची कामं करेपर्यंत जे कणिक आहे आपलं तर ते छानपैकी भिजलं जाणे यासाठी. तर इथे बघा मी बाल्कनीमध्ये जे आहे तर ते बऱ्यापैकी पाणी ओतून ठेवलेलं भिजण्यासाठी आणि इथे तुम्ही बघू शकता की किती खराब आ जी बाल्कनी आहे तर ती झालेली. तर त्यासाठी पाणी ओतून जे आहे तर ते आता मी ब्रशने घासून घेणार होते, कारण माऊ जे आहे तर ती सारखीच इकडे तिकडे फेऱ्या मारते किंवा लहान मुलं घरात असली तर धूळ वगैरे असली तर आजारी पडायचे चान्सेस खूप सारे असतात. तर बघा पारवे मी मगाशीच बोललं की कबूतर वगैरे खूप सारे बाल्कनीत येतात, जर आपण घरी असेल तर ते नॉर्मल येत नाही, पण जेव्हा केव्हा नसू तर तेव्हा जर आले तर खूप सारे घाण करतात. तर त्यासाठी पहिल्यांदा ते जे आहे तर ते सगळं क्लीन करून घेतलं. तर माझं जे काम चालू होतं तर माऊच्या बघा ज्या फेऱ्या आहेत तर त्या कंटिन्यू चालूच होत्या आणि तिचं हे जे काम आहे किंवा तिचा उद्योग तर बऱ्यापैकी तो रोज असाच चालू असतो. तर बरंचसं जे आहे तर ते सगळं म्हटलं एकदा चांगलं क्लीन करून घ्यावा. तर माई जी क्लीन करत होते तर तिलासुद्धा पाणी हवं होतं आणि तिलासुद्धा माझ्यासोबत क्लीन करायचं होतं. तर ती नॉर्मली ह्यावेळेस उठली होती झोपेतून आणि तशीच ती फिरत होती, झोप झोपवली होती मी तिला, बट माझ्या आवाजाने ती उठली आणि तिला बोललं टी व्ही बघ. तर तिला माझ्यासोबत जे आहे तर ते एक्स्ट्राचे कामं करायचे असतात, तिला नको तीच कामं किंवा नको त्या वेळेलाच कामं तिला जे आहे तर ती करायचे असतात. तर बघा तिला जे आहे तर ते घरात पाठवलं किंवा टी व्ही चालू करायला नादून दिलं आणि ही जी बाल्कनी क्लिनिंगचं काम आहे तर ते बऱ्यापैकी सगळं उरकून घेतलं, कारण नंतर जो आहे तर तो झटपट आणि पटकन होणारा जो स्वयंपाक आहे तो करायचा होता, कारण भरपूर सारी क्लिनिंग होती आणि क्लिनिंग करून दमून गेल्यानंतर खूप असा थकवा जाणवतो आणि त्यातल्या त्यात प्रवास करून आल्यानंतर हे सगळं करायचं तर खूप कंटाळा येतो. पण नॉर्मली घरात जर लहान मुलं असतील तर ह्या गोष्टी टाईमवर केल्याच पाहिजे किंवा कराव्या लागतात बऱ्यापैकी. सो अस असा जो आहे तर तो काहीसा विलाग होता आजचा. तर तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा आणि तुमचा जो सपोर्ट आहे तर तो असाच करत राहा किंवा व्हिडिओ बघायला तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट्स करून सांगायलासुद्धा अजिबात विसरू नका. तर बऱ्यापैकी आपली जी बाल्कनी आहे तर ती सगळी छानपैकी अशी क्लीन झालेली आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर त्यानंतर आपण पुढचं जे आपलं रुटीन होतं म्हणजेच काय तो स्वयंपाक तर तो करून घेणार होतो. तर बाल्कनी क्लीन करून झाल्यानंतर जे सामान वगैरे आहे तर ते सगळं आणून ठेवलं. तर त्यानंतर मी आली होते आता लगेचच किचनमध्ये. तर बघा कांदा वगैरे चिरून घेतला. तर आज झटपट आणि पटकन होणारा किंवा छान असा स्वयंपाक प्रत्येकाला आवडणारा तर तसा स्वयंपाक आज होता. तर मी आज जे आहे तर ती पटकन होणारी सुकोटची चटणी जी म्हणूयात तर ती करणार होते. तर कांदा वगैरे भाजायला ठेवला होता आणि त्यामध्ये मी लगेच मीठ टाकलं. तर कांद्यात मीठ टाकलं तर तो खूप लवकर भाजला जातो. तर त्यासाठी कांदा तुम्ही जर तेलात भाजणार असाल तर अगोदर मीठ टाका की जेणेकरून कांदा जो आहे तर तो लवकर भाजेल. तर बघा मला जेव्हा केव्हा स्वयंपाक करायचा असतो तर बराच वेळा माझे मसाले संपलेले असतात डब्यातले. जेव्हा घाईचं काम असतं तर तेव्हाच ते मसाले जे आहेत तर ते बऱ्यापैकी माझे संपतात. आणि असं आपण कुठे गेलो किंवा कुठून आलो किंवा कुठं जायचं असेल तर तेव्हाच घाई असते आणि तेव्हाच लक्षात येतं की अरे आपल्या मसाल्याच्या डब्यातले जे मसाले आहेत तर ते बऱ्यापैकी संपलेत. आणि मग जेवढे केवढे मसाले असतील तर त्यातच जो आहे तर तो स्वयंपाक बऱ्यापैकी मी करत असते, कारण ते काढून परत त्याच्यात ठेवायचे किंवा काढायचे तर त्याला भरपूर सारा वेळ जातो. तर तो वेळ वाचवण्यासाठी जे एवढे मसाले असतील त्यात स्वयंपाक करते असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर त्यानंतर आपलं कणिक जे आहे तर ते सुद्धा छानपैकी भिजलं गेलं आहे. आणि आता तेल लावून तर बघा कणिक आपण जेव्हा मळतो तर तेव्हा ते भिजत ठेवतो तर तेव्हा त्याला तेल लावायचं नाही आहे. जर तेव्हा त्याला तेल लावलं तर ते काळं पडतं, पीठ जे आहे तर ते काळं पडतं. तर आपण जेव्हा केव्हा चपाती करू तर त्याच्या आधी ते छान तेल लावून मळायचं आणि मग चपात्या करायच्या. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चपात्या बघा मला थोड्याच करायच्या होत्या आणि हे जे राहिलेलं पीठ आहे तर ते मी एक्स्ट्राचं मळलेलं असतं, कारण कधी कधी माऊला जे आहे तर ती कधी चपाती खायची असते किंवा कधी पराठा किंवा ऐन टायमाला जर तिला वेगळं काय खाऊ वाटलं तर ते करून देण्यासाठी जे आहे तर ते एक्स्ट्राचं पीठ बऱ्याच वेळा असतं. तर त्यामुळे जेवढ्या चपात्या लागणार होत्या तर तेवढंच पीठ जे आहे तर ते मी घेतलेलं आणि छान असं पटकन आता मी घेणार होते चपाती करून. तर बघा चपाती छान प्रकारे फुगण्यासाठी तुम्ही चार लेयरची किंवा घडीची चपाती म्हणाल देखील काही हरकत नाही, तर ती करायला देखील काही हरकत नाही. घडीची चपाती केली तर ती खूप वेळ मऊसुद्धा राहते आणि खायलासुद्धा छान लागते, कारण ती फुगते छान. तर त्यामुळे सो चला आता पटकन जे आहे तर ते मी घेते चपाती लाटून आणि छान असं आता जेवण करणार आहे, कारण बऱ्यापैकी जे बाकीचं काम आहे तर ते झालं होतं आवरून आणि आता जे आहे तर ते फक्त स्वयंपाक आणि जेवण, तर ह्या दोनच गोष्टी पेंडिंग होत्या. कारण काय होतं बघा, जेवल्यानंतर जो आहे तर तो खूप सारा कंटाळा येतो किंवा थकवा जाणवतो आणि थोडासा आराम करू वाटतो बऱ्याच वेळा. तर त्यासाठी मी काय केलं, अगोदर जे आहे तर ते सगळं काम करून घेतलं आणि नंतर स्वयंपाक करायला आले. तर अशा पद्धतीने जे आहे तर त्या मी चपात्या लाटत असते किंवा करून घेत असते. तर इथे तुम्ही बघू शकता. तर लाटणं बघा जे आहे तर ते जाडसर जर वापरलं तर चपातीवर जास्त भार येत नाही आणि ती पटकनसुद्धा लाटली जाते आणि ती चपाती जी आहे तर ती खूप फुगली जाते. आपण जेव्हा चपातीचं पीठ मळतो तर ते जास्त कडक किंवा घट्ट जे आहे तर ते मळायचं नाही आहे. जास्त जर घट्ट पीठ मळलं तर चपाती जी आहे तर ती बऱ्यापैकी कडक होते. तर इथे मी आता पटकन घेते सगळ्या चपात्या लाटून. सो आजचा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चला भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉग.